दिवाळीच्या या शुभमुहूर्तावरती आज ब्लाइंड असोसिएशनच्या वतीनं गरजू लोकांना दिवाळीच्या निमित्तानं फराळाचं वाटप आणि गरज असणाऱ्या वस्तूंचं वाटप आणि दोन अंध व्यक्तींना या ठिकाणी टपरीचं वाटप करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं त्यांना रोजगाराची परमनंट अशी संधी मिळणार आहे. या निमित्तानं मी बारसकर सर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगल्या पद्धतीने ते या सर्व अंध व्यक्तींची काळजी घेत आहेत आणि या निमित्तानं मी सगळ्यांनाच दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
ब्लाइंड वेल्फेअर असोसिएशन ही गेली 26 वर्ष, 28, 14 वर्षापासून गरजू लोकांना, नेत्रहीन बांधवांना टपऱ्यांचं वाटप करते. त्यानिमित्ताने त्यांच्या उपजीविकेचं साधन ते होतं. लायन्स क्लब हा गेले 14 वर्ष त्यांच्याशी या उपक्रमाबरोबर जोडलेला आहे. आजपर्यंत लायन्स क्लबने सुद्धा त्यांना 15 टपऱ्या दिलेल्या आहेत आणि लायन्स क्लब नाशिक कॉर्पोरेट त्यांच्यावर दरवर्षी असते. बारसकरांचं कार्य हे खूप मोठं आहे. बारसकरांनी आज दृष्टीहीन बांधवांच्या भवितव्यासाठी एक जागा पण घेतली आहे. आम्ही त्यांच्या या कार्यात नेहमीच त्यांच्याबरोबर असू आणि त्यांना मी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.